एक प्रश्न एक गुण. साठ मधून एका संख्येची सहा पट वजा केली तर त्या संख्येची चार पट उरते, तर ती संख्या कोणती? बघा प्रश्न वाचला त्याच्यानंतर तुम्हाला समजला सुद्धा पाहिजे, त्याला मांडायचं मग गणिताच्या स्वरूपात. कसं मांडायचं? साठ मधून एका संख्येची, बघा साठ मधून एका संख्येची सहा पट, तर एकाची एका संख्येची सहा पट म्हणजे संख्या तर माहित नाही, तर ही घेतली एक्स, तर याची सहा पट, ठीक आहे. तर साठ मधून एका संख्येची सहा पट वजा केली, ठीक आहे, म्हणजे साठ मधून सिक्स एक्स वजा केली, समजलं, पट वजा केली तर त्या संख्येची चार पट उरते. तर काय म्हटलंय, बरोबर, तर त्या संख्येची, तर संख्या हीच एक्स, त्याची किती उरते, चार पट, म्हणजे फोर एक्स उरते, चार पट उरते, तर ती संख्या कोणती? म्हणजेच काय झालं मित्रांनो, हे जे एक्स आहे ना फक्त हे बरोबर क्वेश्चन मार्क विचारलं, तर हे जे इक्वेशन तुम्ही क्रिएट केलं ना हे तुम्हाला सॉल्व्ह करता आलं पाहिजे. आता तुम्ही काय कराल, इथे साठ जसेच्या तसे ठेवाल, हे मायनस सिक्स एक्स तिकडे पाठवले तर सहा एक्स प्लस फोर एक्स किती झाले मित्रांनो, six x plus four x ten x, समजलं का, साठ बरोबर टेन एक्स झाले. तर एक्सची किंमत किती झाली बघा, हे कन्फ्यूज नका होऊ, इकडे एक्स आहे तर इकडे आणले असं नाही आहे, हे साठ इथेच ठेवले, हे दहा इकडचे या बाजूला आणले तर भागेला दहा, तर बरोबर काय भेटेल मित्रांनो एक्स, तर हे शून्य शून्य कटला तर एक्सची किंमत भेटली आपल्याला सहा. ऑप्शन दिसतो का कुठे, ऑप्शन सी, समजलं का.